इजिमा ते भेकऱ्याचा कोंड रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केल्याने शिवसेना उबाठा पक्षाचे म्हसळा शहर प्रमुख विशाल सायकर हे उपोषणाला बसले होते. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपस्थिती दाखवली. यावेळी रवींद्र चव्हाण यांनी मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर जोरदार टीका करत जाहीर निषेध केला. आदितीताई तटकरे पालकमंत्री झाल्या होत्या, त्यांनी अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचे काम पालक म्हणून करणे योग्य नाही, म्हणूनच मुख्यमंत्री यांनी पालकमंत्रीपद थांबवले ते योग्य असे रवींद्र चव्हाण यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सार्वजनिक बांधकाम विभागावरती देखील प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग सांबा बनवून या ठिकाणी खात आहेत, त्याचबरोबर स्थानिक नेते देखील या ठिकाणी खात असल्याचा आरोप या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. पाहूयात रवींद्र चव्हाण नेमके काय बोलतायत.
मतदारसंघाच्या असणाऱ्या आदितीताई तटकरे ह्या पालकमंत्री झाल्या होत्या. मला वाटतं हे निकृष्ट दर्जाची कामं करतात, ते पालक म्हणून योग्य नाहीत, म्हणूनच त्यांचं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी पालकमंत्रीपद थांबवलेलं आहे. योग्य आहे, अशा लोकांना पालकमंत्री करणं बरोबर नाही आहे, कारण अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये एकही रस्ता चांगला नाही आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना जर असे मंत्री पाठीशी घालणार असतील तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण हे खड्डे पडल्यानंतर निवडून आम्ही त्यांना त्यासाठीच दिलं आहे जनतेनं, की ह्याचा जबाब खरं म्हणजे त्यांनी विचारला पाहिजे, त्यांना निवडून त्यासाठी लोकांनी दिलेला आहे. परंतु एक सामान्य कार्यकर्ता इथं उपाशी बसलाय 2 दिवस, पण पालकमंत्री होण्याची इच्छा व्यक्त करणाऱ्या, पालकमंत्री होणाऱ्या थांबवलेल्या आदिती तटकरे इथं भेटायला आल्या नाहीत, ते दुर्दैवी आहे रायगड जिल्ह्यासाठी. आणि ह्या सांबा विभाग आणि ग्रामीण रस्ते विभागाचे जे अधिकारी आहेत, सांबा विभागातले सांबा आहेत, ते खातायत, कॉन्ट्रॅक्टरही खातायत. आणि माझा आरोप आहे या ठिकाणचे स्थानिक नेते सुद्धा त्यांच्याबरोबर सामील आहेत, ते सगळे मिळून खातायत. आणि त्यामुळं आज आमचा एक कार्यकर्ता 2 दिवस उपाशी राहिला आहे, वर छत नाही आहे. या ठिकाणी जबाबदार असणारे तहसीलदार आहेत, यांनी सुद्धा रोज येता येता बघतायत की उघड्यावर माणूस बसलाय, उपाशी बसलाय, नागरिक आहे, तर न्यायदंडाधिकाऱ्यांनी काय नाही केला, त्यांच्याशी बोलून त्यांची चर्चा केली का? लोकशाही मार्गाने या ठिकाणी एखादा कार्यकर्ता जर न्याय मागत असेल तर याची चर्चा व्हायला हवी होती, परंतु ह्या सर्वांचंच मिलीभगत दिसते आणि म्हणून ह्या झालेल्या सगळ्या प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज यांच्या विभागाने एक पत्र दिलंय की पावसाळ्यात डागडुजी करू आणि नंतर पुन्हा आम्ही त्यांना आदेश देतो आहोत की हा रस्ता केला जाईल, परंतु यांच्या छातूर मातूर आश्वासनाला आम्ही भीक घालत नाही. 8 दिवसात जर तो रस्ता व्यवस्थित झाला नाही आणि नुसता ह्याच रस्त्याचा प्रश्न नाही तर तालुक्यातील, म्हसळा तालुक्यातील सर्व रस्ते ते व्यवस्थित झाले पाहिजेत, नाहीतर त्या सर्व कॉन्ट्रॅक्टर बरोबर त्या सांबा विभागाचे आणि ग्रामीण रस्ते विभागाचे जे बी अधिकारी आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ह्या मागणीसाठी आम्ही रस्ता रोको करू आणि त्यावेळेला आम्ही कुणाचं ऐकणार नाही. आज ही जी काय यांनी पत्र दिलं छातूर मातूर पत्र, तर आज आमच्या कार्यकर्त्याच्या जीवितावरती बेतू नये. आणि या ठिकाणी निवासी तहसीलदार साहेब तिथे आलेले आहेत आणि त्यांच्या ह्या मागणी, त्यांनी जे काही पत्र दिलेलं आहे याच्यावरती आमचं पूर्णतः समाधान नाही आहे, परंतु ठीक आहे, प्रशासनाला वेळ हवा आहे. ह्या दृष्टिकोनातून आजचं ह्या ठिकाणी उपोषण ते आम्ही थांबवण्याचं काम या ठिकाणी करतो आहोत. त्या ठिकाणी नायब तहसीलदार साहेबांनी उपोषणकर्त्याला पाणी द्यावं आणि आजचं हे उपोषण या ठिकाणी थांबवलेलं आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.